नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज भिवरी पठारवाडीचं भव्य दिव्य मैदान आपल्या भेटीस येणार आहे. आणि मित्रांनो, आत्ता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सावळी देसाईचं एक भव्य दिव्य बिनजोडचं एक नामांकित मैदान मुंबईमध्ये पार पडलं. तसंच मित्रांनो, मोह पनवेलचं सुद्धा मित्रांनो बिनजोडचं मैदान खूप चांगलं पार पडलं. मित्रांनो, आज आहे भिवरी पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे इथे मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात आज आपला दशमिंद केसरी बकासूर, त्याच्यानंतर मोरदरीचा हरण्या, बावधनकरांचा लक्षा असे मित्रांनो टॉपचे नंदी, तसेच नवीन चेहरे देखील मित्रांनो आपल्याला आजच्या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात gharnikicharaja आणि सुंदर बॉस येणार का? तर मित्रांनो, आजच्या मैदानात हे दोन्हीसुद्धा नंदी आपल्याला दिसणार नाहीत. मला वाटतं डायरेक्ट 31 तारखेच्या मैदानात आटपाडीला राजा आणि सुंदर बॉस आपल्याला दिसतील, पण आजच्या मैदानात मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी पळणार नाहीत. तसंच मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा देखील मित्रांनो आज पळणार नाही. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या 31 तारखेच्या मैदानात नक्कीच हे तिन्हीसुद्धा नंदी आपल्याला दिसतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.